नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. हिवाळा स्पेशल मेथीचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मेथीचे लाडू बनवण्यासाठी मी इथे पन्नास ग्रॅम मेथी तव्यामध्ये थोडीशी गरम करून मिक्सरमध्ये वाटून घेतली होती आणि शंभर ग्रॅम तुपामध्ये मी ही अशी भिजत ठेवली होती रात्रभर. शंभर ग्रॅम इथे तूप घेतलं वितळून, दोन चमचे खसखस घेतली आहे, एक चमचा वेलची जायफळ पूड घेतली आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, पंच्याहत्तर ग्रॅम पिस्ता आणि मनुके घेतले आहेत मी इथे शंभर ग्रॅम आणि डिंक घेतला आहे पन्नास ग्रॅम. त्यासोबतच मी इथे दीडशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे, गूळ घेतला आहे तीनशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यासोबतच मी इथे दोनशे ग्रॅम खारीक पूड घेतलेले आहे. चला तर मग आता आपण हे सर्व फ्राय करून घेऊया तुपामध्ये. मी गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये आता मी पहिल्यांदा खसखस भाजून घेते. ही खसखस कोरडीच भाजून घ्यायची आहे, थोडीशी तडतडली की काढून घ्यायची. खसखस भाजून झाली, आता ही मी प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये पुन्हा मी दोन चमचे तूप घालते आणि तूप गरम झालं की यामध्ये आपण डिंक तळून घेऊया थोडा थोडा. इथे मी पन्नास ग्रॅम डिंक घेतला आहे. तूप गरम झालंय, थोडा थोडासा तळल्यामुळे डिंक व्यवस्थित फुलला जातो, आतपर्यंत शिजला जातो, त्यामुळे थोडा थोडासा डिंक आपण तळायचा आहे. अशा प्रकारे मी हा सर्व डिंक पहिल्यांदा तळून घेते.
तूप.
आणखी दोन चमचे यामध्ये मी तूप घालते आणि उरलेला डिंकही फ्राय करून घेते. इथे डिंक तळून झालाय, आता आपण ड्रायफ्रूट्स तळून घेऊयात.
मी आता कढईमध्ये पुन्हा दोन चमचे तूप घालते. तूप गरम झालंय, आता आपण यामध्ये बदाम फ्राय करून घेऊया. बदाम फ्राय करून झालेत, आता हे सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीचे ड्रायफ्रूट्स फ्राय काजूसुद्धा आता मी व्यवस्थित फ्राय करून घेते. सर्व ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत माझे. मनुका फक्त आपण तळायचा नाही, तो असाच टाकायचा आहे. आता आपण खारीक पावडर तळ तुपामध्ये भाजून घेऊयात. ह्याच तुपामध्ये खारीक पावडर भाजून घेऊयात. थोडासा याचा रंग बदलेपर्यंत आपण हे भाजायचे आहे. खारीक पावडर भाजून झाले, आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि गव्हाचं पीठ आपण तुपावर भाजून घेऊयात. एक चमचा तूप घालते मी कढईमध्ये. तूप गरम झालं की यामध्ये खोबरं भाजून घेऊयात. खोबरं जळू द्यायचं नाही, फक्त थोडंसं खरपूस होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे. इथे खोबरं भाजून झालंय, आता आपण हे काढून घेऊयात. गव्हाचं पीठ आपण नंतर भाजूयात. पहिल्यांदा आपण थंड झालेले ड्रायफ्रूट्स वाटून घेऊयात मिक्सरमधून बारीक. मी इथे पहिल्यांदा खसखस भाजून खसखस भाजलेली ती फक्त पहिल्यांदा वाटून घेते.
खसखस वाटून झाली आहे. आता आपण काजू वाटून घेऊया मिक्सरमध्ये. जाडसरच वाटायचं, जास्त बारीक नाही करायचं. काजू वाटून झाले आहेत. आता आपण बदामसुद्धा वाटून घेऊयात, बदाम आणि पिस्ता. सगळे ड्रायफ्रूट्स दळून झाले आहेत. आता आपण सर्वात शेवटी डिंक दळून घेऊयात, डिंक वाटून घेऊयात मिक्सरमध्ये. डिंकसुद्धा आपला इथे वाटून झाला आहे. आता हे डिंकसुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते. सगळे वाटलेले ड्रायफ्रूट्स आणि मनुका मी हे मिक्स करून घेते. यामध्ये वेलची आणि जायफळ जायफळ पूड घालते. हे सगळं आपण मिक्स करून ठेवूयात. त्यानंतर गव्हाचं पीठ भाजून त्यामध्ये नंतर पुढचं पुढची प्रोसेस बघूयात काय करायचं आहे ते. चला तर मग आता आपण गव्हाचं पीठ भाजून घेऊयात. हे सर्व मिक्स करून झालं आहे. सुकं खोबरंसुद्धा असं हाताने फक्त क्रश करून लगेच हे बारीक होतं. हे असं चुरून आपण हे यामध्ये मिक्स करून घेऊया. गव्हाचं पीठ पीठ भाजण्यासाठी मी इथे तूप घालते कढईमध्ये. आधी मी एकच चमचा घालते तूप. आता या तुपामध्ये गव्हाचं पीठ आपण भाजून घेऊया. पीठ भाजताना सुद्धा गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. आणखी एक चमचा मी तूप घालते.
या गव्हाच्या पिठाचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे, करपवायचं नाही. हे मेथीचे लाडू स्तनदा मातांसाठी अत्यंत आवश्यक असतात. आपल्याकडे हे लाडू हिवाळ्यामध्ये सुद्धा कर केले जातात किंवा स्तनदा मातांना हे देण्यासाठी सुद्धा केले जातात. अत्यंत पौष्टिक असे हे मेथीचे लाडू असतात. हिवाळ्यामध्ये तर घराघरांमध्ये आवर्जून हे बनवले जातात. पुन्हा मी थोडंसं तूप घालते, पुन्हा एक चमचा मी यामध्ये तूप घालते आणि गव्हाचं पीठ भाजून घेते. आता उरलेलं सर्व तूप यामध्ये मी घालते. पीठ व्यवस्थित भाजून झाले. आता यामध्ये मी मेथी आपण जी भिजवून घेतली होती ती घालते. ही मेथी मी तुपामध्ये भिजवून घेतली होती रात्रभर, ती घालते. हे मेथी पावडर व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया पिठामध्ये. मेथी पावडर यामध्ये मिक्स करून झाली आहे. आता आपण यामध्ये खारीक पावडर घालून घेऊया. हे आपण आधी भाजून घेतली आहे. खारीक पावडरसुद्धा यामध्ये घातली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. खारीक पावडरसुद्धा यामध्ये मिक्स करून झाली आहे. आता आपण जे ड्रायफ्रूट्स वाटून घेतले होते ते आपण यामध्ये घालूयात. ड्रायफ्रूट्ससुद्धा मी यामध्ये घातले आहेत. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
इथे आपलं सर्व मिक्स करून झालंय. आता आपण हे थोडंसं कोमट होऊ देऊयात. त्यानंतर यामध्ये आपण गूळ घालूयात. आता आपण हे थंड झालंय मिश्रण, म्हणजे थंड म्हणजे कोमट झालंय. आता त्यामध्ये हा गूळ घालते मी. मी इथे हा तीनशे ग्रॅम गूळ घेतला होता. आता आपण हा मिक्स करून घेऊयात. कोमट असल्यामुळे यामध्ये गूळ पटकन मेल्ट होतो. मिश्रण थंड झालंय. आता आपण हे थोडं थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. त्यामुळे याला मस्त अशी बाइंडिंग बाइंडिंग येईल. त्यामुळे आपले लाडू पटपट वळले जातील. चला तर मग आता हे मिश्रण सर्व मी थोडं थोडं करून मिक्सरमध्ये फिरवून घेते. मिक्सरमधून हे लाडूचं मिश्रण मी व्यवस्थित फिरवून घेतलं आहे थोडं थोडं करून. आता आपण याचे लाडू वळवूयात. मिक्स करून घेऊयात पुन्हा आपण हे. आता आपण याचे लाडू वळूयात. थोडंसं मिश्रण असं हातात घ्यायचं आणि जसे आपण रव्याचे किंवा बेसनचे लाडू बनवतो त्याप्रमाणेच हे लाडूसुद्धा बनवायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लाडू करू शकता, छोटे मोठे कसेही. मी मीडियम साईजचे करते. हे पहा अशा प्रकारे. हे पहा, आणखी एक लाडू दाखवते मी तुम्हाला. अगदी पटपट होतात हे लाडू आणि अतिशय पौष्टिक असतात हे लाडू. हे पहा, आता अशा प्रकारे मी सर्व लाडू बनवून घेते. इथे आपले मेथीचे पौष्टिक लाडू खाण्यासाठी तयार आहेत. हे लाडू हिवाळ्यात आवर्जून सगळीकडे केले जातात. त्या सो त्याचबरोबर ज्या स्तनदा माता असतात, म्हणजे ज्यांची डिलिव्हरी झालेली असते, अशा मातांनाही हे लाडू दिले जातात. अत्यंत पौष्टिक असे लाडू आहेत. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही नवनवीन खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.